जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी येथे केवळ एकच बँक आहे. राज्य शासनाने नुकतेच महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा केला असून या बँकेत पैसे काढण्यासाठी महिलांनी तुफान गर्दी केली आहे. सरकारने खात्यात जमा झालेल्या लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपये काढण्यासाठी कामधंदा सोडून लाडक्या बहिणींची रांगच रांग लागली आहे. बँकेत व बँकेबाहेरही केवळ आणि केवळ जिकडे तिकडे लाडक्या बहिणीच दिसत असल्याने लाडक्या भावाची बँकेत जाण्याची फजिती होत आहे. महिलांच्या या गर्दीमुळे बँकेतल्या कर्मचाऱ्यांचे तोंड सुद्धा दिसायला तयार नसल्याने शहरात हा चर्चेचा विषय बनला आहे. तळणी गावात बँकेसह दोन तीन केंद्र असून सुद्धा इतकी मोठी गर्दी होत आहे, म्हणून व्यापारी तसेच मोठ्या व्यवहारी खातेदारांसाठी किंवा महिला पुरुषांचे वेगवेगळे काउंटर तयार करून दिल्यास खातेदारांची हेळसांड होणार नसल्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.